Welcome back to my channel. इथं तुम्हाला दिसत असेल, इथं चालू झाले माझं संध्याकाळचं रुटीन. रोज तर मी तसं साडेचार वाजता स्वयंपाकाला किचनमध्ये येते, पण आज आले मी पावणे सहा वाजता, कारण दुपारी जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून थोडंसं पडले होते आणि जरा थोडंसं ठीक वाटलं, परत बसले परत मशीनवरती ब्लाऊज स्टिच करायला, कारण थोडा अर्धवट राहिलं होता, म्हटलं तेवढं पूर्ण करावं आणि मग परत लागूया स्वयंपाकाला. मग आत्ती म्हणलं तुझं आवरून ये, फ्रेश होऊन तो, तोपर्यंत मी लसूण वगैरे बारीक करून ठेवते. तर त्यांनी मी किचनमध्ये येईपर्यंत लसूण बारीक केला, शेंगदाणे भाजत होता, तोपर्यंत मी आवरून आले, पावणे सहा वाजले होते. तर घाई जरा होती, पटपट म्हटलं काय भाजी करायची काय, आमचं डिस्कशन चालू होतं. तर म्हटलं चला ठीक आहे वांग्याची भाजी करू. कालच वांगी आणली होती, पण वांग्याची भाजी करायला टेन्शन ह्याचं आलं होतं की त्या वांग्याला होते सतराशे साठ काटे. <laughs> असं वाटलं एक तर एवढा वेळ झाला आणि तितके काटे होते की काही विचारूच नका. एक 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 काटेपर्यंत मला खूप वेळ गेला. आणि इथं आत्ती मला विचारत होता की ते ब्लाऊज राहिला शिवायचा. मी म्हटलं फक्त मेन फिटिंग करायची राहिली होती. तर मला म्हणत होता जा आवरून घे, मग तेवढं हातासारखं शिवून घे म्हणत होता. मी तोपर्यंत भाकरी वगैरे टाकते म्हणत होता, पण मी म्हटलं नको, करून घेऊ स्वयंपाक. असं पण मी मशीनवर बसले होते, माझे पाय वगैरे भरून आले होते आज, कारण थोडीशी कणकण असल्यामुळं नाही का थोडी मग मशीन वगैरे चालवली की मग नको वाटतं. पण ह्याच्यासाठी मी ब्लाऊज स्टिच करत होते की झोपलं की झोपू वाटतं ना, तब्येत ठीक नसली म्हणजे असं वाटतं की सारखं झोपून राहावं झोपून राहावं आणि मग परत काहीच करू वाटत नाही. म्हणून मी म्हटलं झोपायचंच नाही असं ठरवलं होतं. तर म्हटलं चला बसू आपलं, मग ब्लाऊज स्टिच करू, एक एक तरी होईल <laughs> आणि लवकरात लवकर मलाही तुमच्यासोबत ब्लाऊजचं कलेक्शन शेअर करायचं आहे ना. <laughs> तर चालू झाली आता इथं माझी स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाक बनवत बनवत म्हटलं चला आजचा पण व्लॉग आपण इंटरेस्टिंग करूया आणि तुमच्यासाठी आज पण मी एक कोडं घेऊन आले, कारण मी म्हटलं परवा दिवशी मी तुम्हाला कोडं दिलं होतं, तर त्याचं तुम्ही सगळ्यांनी जवळपास सगळ्यांनीच करेक्ट आन्सर केलं आणि मला खूप छान वाटलं की सगळ्यांनी कमेंट्स केल्या आणि खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हां, आता तुमच्या कमेंट्सला मी रिप्लाय नाही करू शकले, आज मी तुमच्या कमेंट्सला सगळ्यांना रिप्लाय करते, कारण दोन तीन दिवस झालं माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी कमेंट्स म्हणजे मी रीड केला, फक्त मी त्याला रिप्लाय नाही करू शकले, म्हणून मी काल पण व्लॉगमध्ये सांगितलं होतं, आज पण व्लॉगमध्येच सांगते. खूप छान छान कमेंट्स तुमच्या आल्या होत्या आणि करेक्ट आन्सर पण दिलं होतं, हो की नाही. आणि त्याच्यावरून मला कळालं आपले सबस्क्रायबर खूपच टॅलेंटेड आहेत हा, <laughs> कारण सगळ्यांनी आन्सर बरोबर केलं होतं. तर म्हटलं चला आज पण तुमच्यासोबत असंच एखादं कोडं शेअर करूया. तर आपलं कोडं असं असणार आहे की आकार माझा गोल, चेहरा आहे खडबडीत. नीट ऐका हां, आकार माझा गोल, चेहरा आहे खडबडीत, आहो पदार्थ बिघडेल करू नका गडबडीत. चला तर मग मी तुम्हाला कोडं सांगितलं का नाही, चला मग फटाफट कमेंट करा आणि मला पटकन सांगा की बाबा आपल्या कोड्याचा आन्सर काय असणार आहे ते. मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची वाट पाहते, तर पटकन कमेंट करायचे आणि पटकन मला आन्सर सांगायचं. <laughs> चालेल ना?
तर चला तुमच्यासोबत गप्पा मारता मारता इथं माझी चपाती सगळी बनवून झालेली आहे. तर आता पटकन मी पण भाकरी बनवून घेते. म्हटलं जरा थोडंसं लवकर आवरावं स्वयंपाक आणि थोडंसं बाहेर फिरून यावं. तर बघा आमची चिंटुकली उठली. <laughs> आस्थाला आम्ही लाडाने मी चिंटुकली म्हणते, तिला आवडतं, त्यामुळं कधी तिला आस्था म्हणून जरी आवाज दिला तर ती म्हणते नाही मम्मा तू मला चिंटुकली म्हण, मी तुझी चिंटुकलीच आहे ना. तर चला म्हणून म्हटलं तुम्हाला पण सांगू आम्ही तुला चिंटुकली म्हणतोय ते. <laughs>
भिजलंय ग, ओलं झालंय ते. उद्या चल धुवू आपण हा? चिंटुकलो. कुठं? मागं. नाही वाजतंय लगेच आता. पाणी मला.
आणि सकाळी मस्त असा व्हेज पुलाव बनवला होता, खूप छान झाला होता एकदम मस्त टेस्टला. तर त्याचा मी व्हिडिओ केला पण आज मला काही शेअर करायला झालंच नाही. तर उद्या दुपारी एक वाजता मी तो व्हिडिओ अपलोड करते, तर पाहायला विसरू नका, उद्या दुपारी एक वाजता. <laughs> आणि इथं तुम्ही बघू शकताय आस्थाला बनवायची होती चपाती, तर ती मला म्हणत होती मला कणिक मळून दे, मला चप्पा बनवायचा आहे. पण ती उठून यायच्या अगोदरच माझी चपाती बनवून झाली होती. तर आता मी भाकरीला लागले, तर ती तिचं ते चालू होतं की मला बनवायची चपाती बनवायची चपाती. तोपर्यंत तिला इकडं आजीने चहा दूध आणून दिलं. तर हे बघा इकडे हिचं हात धुवायचं वगैरे चालू होतं. न पाण्याच्या नळक्यासोबत तर खेळायला तिला निमित्तच फक्त पाहिजे असतं. तर हो तुम्ही मला विचारलं की बाबा ह्या नळाबद्दल माहिती सांगा, तर ठीक आहे चला ते पण मी आता आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळे डिटेलमध्ये सांगते. तर इथं बघा आस्थाची चालू आहे मजा मस्ती. तर दोन मिनटं तिच्यासोबत अगोदर तिचं उरकून घेते, खेळून घेते दोन मिनटं आणि मग तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
गरम आहे. बघू दे थंड होऊ. सांडू नको. सांडल.
आणि तुम्ही जसं म्हटला तसं काळ्या नळाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे होती, तर हाच तो ब्लॅक कलरचा नळ बघा. तर हा जो नळ आहे हा फ्लेक्झिबल आहे बरं का, म्हणजे तुम्ही कोणत्याही दिशेला तुम्हाला तुम्ही त्याला वळवू शकताय. हे बघा असं. आता कधी कधी काय होतं की इथं जर आमची भांडी वगैरे धुवायचे चालू असतील, कोणी आलं अचानक पाणी हवं असेल काय हवं असेल तर साईडला घेऊ शकता, किंवा हात वगैरे धुवायचं चालू असेल, इकडे एक जणीला कट्टा किचन कट्टा धुवून काढायचा असेल तर आम्ही कट्ट्यावरती इकडं ओढून घेतो, त्याला असं वळवून घेतो. आणि कसा पण त्याला तुम्ही कितीही वाकडा तिकडा करा त्याला काही होत नाही. हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, दिसतंय हां. कारण मला असं समजलं की मी व्हिडिओमध्ये वगैरे माझं काम चालू असताना तुम्ही बऱ्याचशा गोष्टी नोटीस केल्या, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं. तर हा असा नळका आहे आणि हा जो नळा आहे तो आम्ही ऑनलाईन ऑर्डर केला होता. हां, आणि ह्या नळाची एक गंमत सांगू का तुम्हाला, हा रोहिणीचा एवढा फेवरेट आहे की काही विचारूच नका. लास्ट टाईम जेव्हा ती इथं होती आणि तेव्हा त्यावेळेसच आणला होता ना, आणि मग ते सारखं यूज केलेलं वगैरे तिला असं खूप भारी वाटायचं. कट्ट्यावरती ओढून घ्यायला यायचं पाणी, नाही का, आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घेता यायचं, नाहीतरी पातेल्यात पाणी घ्या, कट्टा धुवा असं करायला लागायचं. आणि मग ते तिला असं झालं तर इथं वापरायची सवय झाली आणि परत तिथून जेव्हा ती पुण्यात गेली तर ती खूप मिस करत होती ह्या नळाला. आणि आमचं फोनवर बोलणं व्हायचं ना की म्हणजे मला खूप आठवण येते म्हणायची त्या नळाची. <laughs> आणि आम्हाला पण आता रोजची सवय झाली ना, असं वाकडं तिकडं कुणीकडं कसंही करा, आपलंच आहे नाही का. <laughs> तर चला बोलत बोलत स्वयंपाक झाला असताना छोटीशी भाकरी बनवली होती बघा, तर तिची भाजून घेतली कारण ती ऐकतच नव्हती ना काही केला. तर म्हटलं चला राहिलेल्या आता जी काय चार भांडी होती तेवढी पटकन धुवून घ्यावी. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं तसं फिरायला जायचंय, तर आवरून घेते पटपट.
चमकत नव्हतं.
हा.
ते पाणी ओतायला बी हे जग होता ते.
हो हो,
तसंच होत आहे.
बघितला होता मी पण. आणि इथं तर माझ्या नातींच्या गप्पा चालू होत्या, तुम्हाला शा बहुतेक कळलंच नसेल काय बोलत होतो ते. तर आत्ता इथं मी पितळाची जी परात धुतली ना, घासली, तर त्याच्यावरून आमचं बोलणं चालू होतं की रोज वापरत असती तर एकदम किती चकचकीत पिवळी जरा दिसते की नाही घासल्यानंतर. तर आत्ती मला सांगत होत्या की एका सिरियलमध्ये भांडी होती पितळची, बघितली, असं पाण्याचा जग वगैरे नाही का, मग असं होतं तसं होतं, आमच्या आपल्या गप्पा चालू होत्या सिरियलच्या दोघींच्या. <laughs> आवरत आवरत म्हटलं चला. आणि माझं बाहेर लक्ष होतं की मला वाटायचं स्वयंपाक होईपर्यंत अंधार पडू नये, कारण तसं मी खूप पटपट आवरत होते. असं वाटत होतं जरा थोडं मोकळ्या हवेत बाहेर जाऊन फिरून यावं, कारण दिवसभर आज काय बाहेर गेलीच नव्हते घरातून. दुपारी तर जरा थोडा वेळ पडले पडले पण काय झोप लागलीच नाही, म्हणून परत मशीनवरतीच बसले. आणि आजारी असलं सारखं घरात घरात असलं की मग जास्त आजारी असल्यासारखं वाटतं. बाहेर थोडंसं फिरून आलं की जरा बाहेरच्या मोकळ्या हवेत जरा बरं वाटतं ना, म्हणून म्हटलं चला जाऊन येऊ, मुलांना पण घेऊन जाऊया फिरायला. तर आवरून घेतलं आणि इथं बघा तवा गरम होता, मला कुठं ठेवू कळत नव्हतं, म्हणून मी हातात तवा तसाच धरला आणि मी किचन कट्टा पुसून काढला, कारण खाली कट्ट्यावरती पण गरम भांडी ठेवायला नको वाटतं आणि माझं पुसून घ्यायचं चालू होतं ना, त्याच्यामुळे काय हातातच ठेवला होता. गॅस वगैरे घेतला पुसून आणि मग परत आहे असा तवा ठेवला. लोखंडी तवा तो तुम्हाला मी दाखवलेला अगोदर यात्रेतून आपण आणलेला. आणि इथं बघा आता मिरचू बनवायचं होतं, सॉरी ठेचा, म्हणून आत्तीने मिरच्यांचे देठं वगैरे काढून ठेवली होती. बघा वांग्याची भाजी बिजी मस्त बनवली ना, आता निघालो बाहेर आम्ही. चला लवकर. अरे हो दादा कुठं आहे?
बघू, हाय कर हाय. ऐ दिदू पळाली. चाललो फिरायला, एक दोन चक्कर मारून येतो. आबाळ वगैरे आलं होतं, वातावरण मस्त झालं होतं, थंड हवाही सुटली होती, छान वाटत होतं बाहेरच्या वातावरणात. <laughs> तर चला मग तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा आपला व्लॉग ते नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.